हाय, आज आहे नरक चतुर्थी आणि आज अभ्यंगस्नान, म्हणून मी सकाळीच उठून अंघोळ वगैरे करून कारेट वगैरे फोडून घेतलं. त्यानंतर मिस्टरांना आणि हिमांशूला उटणं लावून घेतलं आणि बाहेर रांगोळी काढली नरक चतुर्थी दशीची आणि फराळ वगैरे केला आम्ही आणि कांदेपोहे पण खाल्ले, पण त्याचा व्हिडिओ करायला विसरले. हिमांशू कारेट फोडत होता आणि त्याला ते फुटत नव्हतं. आमच्या इकडे कारेट फोडताना गोविंदा रे गोपाळा असं मोठ्याने बोलायचं आणि ती कारेटची बी असते ती डोक्याला एक लावायची आणि थोडंसं तोंडात चाखायचं, म्हणजे तोंड कडू होतं त्याने. तर अशी पद्धत आहे.
त्या पद्धतीने त्याने कारेट फोडलं आणि हा सोसायटीच्या खाली किल्ला बनवलेला होता शिवाजी
महाराजांचा. त्यानंतर लगेचच लक्ष्मीपूजन असतं दुसऱ्या दिवशी. लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर हे जे व्हिडिओ आहेत ते मी करून ठेवलेले होते, पण मला एडिटिंग करायला वेळ नाही भेटला, त्यामुळे मी थोडं लेट मी अपलोड करते आहे. तर लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी असतो padva आणि पाडव्याच्या दिवशी नवऱ्याला ओवाळलं जातं. तर मी त्या पद्धतीने मिस्टरांचं औक्षण करत होते आणि नंतर त्यांना ओवाळलं आणि नंतर त्यांनी मला गिफ्ट पण दिलं, साडी घेऊन आले माझ्यासाठी. तर त्यांनी मस्त मला साडी घेऊन आली, तर ती दिली आणि मी खूप खुश झाले. <laughs> साडी म्हटल्यावरती मला खूप साडी आवडते, ड्रेसपेक्षा जास्त करून साडी आवडते मला. तर त्यांनी साडी मला दिली आणि त्यानंतर ते बोलले चला आपण फिरून येऊ. तर आम्ही निघालो फिरायला. आमच्या ओल्ड पनवेलला वडाळा तलाव म्हणून आहे, तिथे मस्त डेकोरेशन केलेलं होतं दिवाळीचं. तर तिथे आम्ही गेलो, तिकडे फोटोशूट पण केलं, पण त्याचे आता फोटो नाही आहेत माझ्याजवळ. तर तिकडे फोटोशूट वगैरे केलं. त्यानंतर आम्ही तिथे ओरियन मॉलमध्ये गेलो. ओरियन मॉलमध्ये आपला सिंधुदुर्ग किल्ला जो आहे त्याचं प्रदर्शन केलेलं होतं. त्याच्याविषयी खूप छान माहिती देत होते हे दादा. ती ऐकून छान वाटत होतं. आणि एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आपला किल्ला सजवायला दिला किंवा किल्ल्याची माहिती लोकांपर्यंत पोचवायला दिली, हे आपलं भाग्यच म्हणावं लागेल. तर खूप छान वाटत होतं. ज्यांना माहिती नाही ती लोकं तिथे उभं राहून बघत होती, किल्ल्याची माहिती वाचत होती आणि घेत होती त्या दादाकडून माहिती. तर खूप छान वाटत होतं आणि अभिमान पण वाटत होता. त्यानंतर हे हिमांशूला या ट्रेनमध्ये बसून मी राऊंड मारत होते, कारण त्याला खेळायचं होतं तिथे. तर मी पण नंतर जाऊन त्यांच्याबरोबर माहिती ऐकत होते किल्ल्याची. त्यानंतर मग घरी आलो, घरी पण एक फोटो काढला. दुसऱ्या दिवशी भाऊबीज होती. भाऊबीज म्हटल्यावरती माझा छोटा भाऊ आहे, त्याचं औक्षण केलं आणि आमची भाऊबीज सेलिब्रेट केली.
अशा प्रकारे नरक चतुर्थी, padva, भाऊबीज एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. माफ करा, कारण व्हिडिओ टाकले नाहीत भरपूर दिवस आणि एडिटिंग पण केली नव्हती, त्यामुळे टाकले नव्हते. तर
दिवाळीबरोबर आमचे कार्यक्रम पण अशा प्रकारे साजरे केले.